दुपारचे 3 वाजलेत. आता आम्ही चाललो आहे म्हशींना पाणी पाजायला खाली कामतामध्ये. तिकडे जी बाव आहे त्या बावीतलं पाणी काढून म्हशींना पाणी देणार. आणि आता ते बावीजवळ येतील, त्याचा टाईम झाला आहे, त्याच्यामुळे हा 3 वाजता आता बावीजवळ जायला निघाला आहे. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा त्यासोबत निघालो. म्हशी नाही आल्या तर आम्हाला थांबायला लागतील, तोपर्यंत म्हशी येतील. सोबत आहे वेदांत आणि मनोज. आता मनोज सकाळी 10 वाजता जाऊन आला, त्यांना पाणी पाजून आलं आणि परत आता आम्ही 3 वाजता पाणी पाजत आलो. थोडाफार आबूट आहे, ऊन कमी आहे, म्हणून आम्ही आता निघालो आहे म्हशींना पाणी पाजायला. चला, तुम्हाला काहीतरी तुमची आठवण येईल, कधीतरी तुम्ही गेला असाल बावीवरती पाणी पाजायला तुमच्या ढोरांना. त्या निमित्ताने आम्ही आज चाललो आहे पाणी पाजायला. ढोरं कमी झालीत आपल्याकडे, फक्त राहिले त्या आमच्या म्हशी, त्या त्या बावीवरती पाणी प्यायला येतात, म्हणून तेवढीच एक आनंद म्हणून आम्ही चाललो आहे आज बावीवरती म्हशींना पाणी पाजायला.
बावीत पण म्हणजे आहे बॉयले आहेत,
हां, बावीत मासे आहेत. ते उताव आला तेव्हा ते गेले होते रे, त्याच्यानंतर
अजून आहेत त्या चालायला आहेत.
आता बाहेर कसे येतील त्या म्हशी आलेत का बघ बावीजवळ.
बाहेर नाही येणार त्या. त्या तिकडे आहे खडप्याकडे.
खरप्याकडे म्हशी आहेत, आवाज दिल्यावर येतील.
ओके.
आणि आता सगळी कमी झाली ना आता ढोरं.
ती बघ, ती बघ, ती बघ.
किती आहेत टोटल?
चार, तीन म्हशी, एक लोक आहे.
अच्छा, 3 म्हशी आणि एक खुलगा आहे रेडा. आता चाललं पाणी. आणि हा रोज सकाळी 10 वाजता जातो पाणी पाजायला आणि दुपारी 3 वाजता जातो. आणि बाव आहे तिकडे खालच्या साईडला तिकडे.
ती बघ, ती बघ, ती बघ मासा.
पूर्वीच्या काळी इथे आहे, म्हणजे जेव्हा मी तरी होतो तेव्हा इथे आम्ही आंघोळ करायला यायचो बावीवरती, कपडे धुवायला यायच्या बायका, आणि इथून पाणी पण भरून घेऊन जायचे. पण आता असं काही राहिलं नाही. आता फक्त हे पाणी पाजणारे बकरीवाले आणि हा मनोज. आता आम्ही आमच्या बावीजवळ पोचलो आणि पाठीमागे इथे पूर्ण खाडी आहे, तिथे आम्ही मच्छी पकडायला, किरवी पकडायला जातो. आणि हा संपूर्ण शेती व्हायची इथे, पण आता पूर्ण संपूर्ण शेती ही ओसाड झालेली आहे. ही आमची कामताची बाव तशी फार पूर्ण अशी भरलेलीच आहे, तशी भरलेलीच आहे रे. मला वाटलं अर्धी रिकामी झाली की काय, वापरच नाही ना तिचा.
पहिले ते ह्याच्यावर हा पावंडा
ठीक आहे. शेवाल आहे खाली.
जेवारी खाली.
शेवाल लय बाजल्यात आतमध्ये.
कासव कासव पण आहे याच्यात.
शेवाल भरपूर आहे.
अरे मसाले.
तो आता त्यांच्या मसरांना बोलवायला गेलाय. मसरा तिकडेच आहेत. या लवकर, मी पाणी पाजायला आलोय, नाही तर मी घरात जाईन. मग ते आपोआप त्याच्या मागून येणार. आज थोडीशी मदत मनोजला. मसरांना पाणी पाजायला. पाणी टाकू.
हे मस्त भागलं नाही ही पाहिजे.
ती सरळ होती पण ते आता क्रॉस होते. खालची माती वाटतं ना पेटताना ना सरकवली ना, म्हणून ती सरकली. तिला उचलून दगड लावा लागेल, पण आता दगड लावेल कोण? प्रश्न तो.
पांढरा आहे.
मग हलणारच नाही तिची जास्त.
पाण्याचं पोहास तिथे आणून तुला सोडून.
अरे बंद. मनोजच्या म्हशी काय स्वतःहून यायला तयार नव्हत्या, म्हणून स्वतः मनोजला त्यांना आणायला जावं लागलं. नाहीतर त्याने अजून अर्धा एक तास आमचा खाल्ला असता. तो स्वतःहून त्यांना घेऊन आला. हां, म्हशीनं जा पाणी वच, पाणी वच, चल बराबर. नाही सगळं पाणी पिऊन टाकतील ते. दोघी दोन्ही पण भरून ठेव आता. मनोज स्वतःहून त्यांना घेऊन आणला. आता काय आल्याच नसत्या त्या. विचारायचं ना बाबा, तुमचा यायचा मूड आहे की नाही. ती बघ, ती बघ, रागाने गेले तिकडं. ये. ह्या आहेत मनोजच्या म्हशी आणि घरात दोन छोटे छोटे पारडू आहेत. अशा तऱ्हेने आज आमच्या कामताच्या बावीवरचा एक पहिला ब्लॉग खतम झालेला आहे. म्हशींना सुद्धा पाणी पाजलेलं आहे. म्हशी आता आल्यात पाणी प्यायला, पाजून होईल, त्याच्यानंतर मग आम्ही इथून निघणार.
यो बघा म्हशी कशा बघतात त्या. यो यो, अरे ग पाणी पी. ती बघ गेली तिकडं रागानं. तुला पण राग आला. यो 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 यो.
त्यांच्या अंगावर या पाणी दे पिते ही.
हा हा, त्यांना आंघोळ घालतोय वेदांत. हा हा हा, उन्हाच्या लाई लाई मुले गरम झालेल्या आहेत त्या म्हशी. ओय, ती बघ एक बिना पाणी पिता तिकडे गेली.
या या येईल ते.
ते बघ ही कशी बरी पाणी पित आहे. खुलगा कुठं आहे? खुलगा हा
हा खुलगा आवाज नाही.
त्या तिकडं बसतात की नाही पाण्यात?
नाही, पाण्यात नाही, पाणी नाही ना.
मग खजनात पण नाही बसत.
नाही बसणार.
तर नाटीवर पाणी सगळं आटलं असेल ना?
ह्या पाटला आता दगड दिसतात.
मग आता चिखलात लोलायला काय नाही ना. पहिले इथं चिखलात लोलायला होता, आता चिखलात लोलायला त्यांना आहेच नाही.
काहीच नव्हतं आता काय.
मग
खांदा जातील ते दुखून येतील.
ते खजनात जातील कवा? ती एक पाणी पिता गेले.
ती येईल. या या.
ती मला वाटतं परक्या माणसांना घाबरली ती. एक पाणी न पिता गेले, त्याच्यामुळे मनोज तिला बोलवायला आलाय. ये गपचूप पाणी पी. ते भरून ठेव वेदांत हातात. अशा तऱ्हेने आमचा आजचा म्हशींना पाणी पाजायचा कार्यक्रम कंप्लीट झालेला आहे. आणि आता आम्ही आमच्या घराकडे निघालो आहे. बघा आम्ही जाताना दोन्ही साईडने हे भरून पण ठेवलेलं आहे. परत दुसरे कोण आलं तर ते पिऊन जातील, येणारे पक्षी पण पिऊन जातील. आणि आमचा आजचा हा ब्लॉग आम्ही मनोजच्या सोबत तयार केलेला होता. मनोज म्हणजे हाय कोण? मनोज हा आमच्या वाडीवरचा एक होतकरू तरुण आहे, जो एकटाच तरुण एकटा आहे तो शेतीची कामं करतो. बाकीचे तरुण आहेत पण हा एकटा आहे तो शेती करतो. परत शेतीची लावणी, आता पेरणी सुरू होईल, नंतर लावणी होईल, नंतर कापणीच्या आधी त्या शेतात राखण करायला झोपायला जातो. असं करून तो एकटाच त्याच्या फॅमिलीबरोबर शेती करतो. आणि ह्याचं नाव आहे पूर्ण मनोज बाजीराव आंबेकर. म्हणून तुझं वय किती अंदाजे? रोशनच्या वयाचा ना? सैफे शिरा.
मग सामानच्या वयाचा ना 31
नाही, रोशनच्या, रोशन बरोबर होतं ना माझ्या बरोबर.
सर रोशनसोबत ना, मग म्हणजे 32 ते 33 वय झालं असेल तुझं.
हा.
ठीक आहे. हा आहे मनोज बाजीराव आंबेकर, आमच्या वाडीतला एक तरुण, जो आता आता सगळ्यांनी शेती सोडली पण ह्याने अजून शेती सोडली नाही, शेती करतो त्याच्या फॅमिलीसोबत. चला भेटूया पुढच्या भागात.
पुढच्या भागात.
आजचा भाग हा फक्त मनोजसाठी होता. चला बाय.
बाय.
तुला काय सांगायचं आहे?
काय नाही, काय सांगायचं आहे मला, काय नाही सांगायचं आहे.
तुला काय सांगायचं आहे पब्लिकला?
फोटो
मग या आमच्याबरोबर भात कापणीला, शेती करायला वगैरे. हां बघा आता किती गोरा झाला. हा हा.
त्या खाटणाचा फोटो पहा.
खाताचे फोटो आपण रोज नेहमी पाडतो रे, पण आज स्पेशल मनोज बरोबर पाडायचा होता, म्हणून मी तुला 2 दिवस तुझी अपॉइंटमेंट घेतोय. 2 दिवस आपली अपॉइंटमेंट चुकते. शेवटी मला 3 वाजताची अपॉइंटमेंट भेटली आणि आज मी 3 वाजता याच्यासोबत आलेलो आहे. बस संपला आज. अजून माझे 2 दिवस राहिलेत गावचे, त्याच्यात बघूया अजून काय काय तुम्हाला बघायला भेटेल. आणि ही आहे आमची खाडी.
पट्टा.
जेव्हा पावसाळ्यात पूर येतो ना, त्यावेळी ही जी बाव आहे ती आमची बाव, ओ त्याच्या बावीच्या वरती पाणी जातो आणि पाणी इथपर्यंत लागायला येतो, एवढा पाणी येतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.